देव दत्त श्री गुरुदेव दत्त दत्तात्रय महाराज की. गुरुदेव दत्त अवधूत अत्रि अनुसया माता की जय. पूर्ण संन्यास की. श्री मध्वमुनी श्री धनजी मुनी महाराज की जय. निजवस्तु प्राप्ती माझ्या स्वामीच्या प्राप्ती, गुरु शिष्य पदवी, गुरु शिष्य पदवी जेथे समरस होती. प्रकृती पुरुष शिव शिव कैसा यासी ठाव, देवा कैसा यासी ठाव. माया विद्या चहू पदार्थ, माया विद्या चहू पदार्थ सहज वाव. एकाएकी आरती करू निज वस्तू प्राप्ती, माझ्या स्वामीच्या प्राप्ती. गुरु शिष्य पदवी, गुरु शिष्य पदवी जेथे
समरस होती.
ओम सोहम सर एकाएकी आरती करू निज वस्तू
प्राप्ती, माझ्या स्वामीच्या प्राप्ती.
गुरु शिष्य पदवी.